नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस एस सी बोर्ड दोन हजार पंचवीस Science Part two यामध्ये मित्रांनो आपण बोर्ड प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसं असणार आहे आणि त्या संदर्भात मित्रांनो काही महत्त्वाच्या इम्पॉर्टंट काही आपण टॉपिक आणि टिप्स या ठिकाणी डिस्कस करू मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला जे काही तुम्हाला मी सांगतोय, घटक सांगणार आहे, टॉपिक सांगणार आहे, ते जर तुम्ही अभ्यासले तर तुम्हाला जास्तीत पैकीच्या पैकी मार्क्स जे आहेत हे तुम्हाला नक्कीच मिळतील मित्रांनो. याआधी आपण पार्ट वन, ठीक आहे, त्यामध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे चॅप्टर कोणकोणते असतील, कोणकोणत्या टॉपिकवरती क्वेश्चन आलेले आहेत त्यावरती आपण व्हिडिओ सविस्तर बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही जर बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंकवरती आय बटनावर तुम्हाला दिसून मिळून जाईल, तिथे तुम्ही जाऊन ते व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपला चॅनल जो आहे तुम्ही शेजारचं असलेलं बेल आयकॉनचं बटन त्याला हिट करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या विद्यार्थी मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. सुरुवात चला मग तर बघा, science and technology part two या ठिकाणी मित्रांनो update format board activity sheet with guidance and explanation. ठीक आहे, हे आपण board S S C board जे आहे त्या वेबसाईटवरनं मित्रांनो हा जो पेपर पॅटर्न जो आहे, ठीक आहे, फॉर्मॅट जो आहे आपण घेतलेला आहे, हा जो फॉर्मॅट जो आहे हा पार्ट टू करीत आहे. ओके, तर सेम याच पद्धतीचे जे काही ॲक्टिव्हिटी असतील हे तुम्हाला वन करितासुद्धा असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला मी क्वेश्चनचं स्वरूप काय असेल ते तर सांगणारच आहे, सोबतच कोणकोणत्या टॉपिकवरती, जसं की क्वेश्चन वन जो आहे यामध्ये ए आणि बी असतं, ठीक आहे, मग या ए बीमध्ये प्रश्न कोणते असतील हे सुद्धा आपण या ठिकाणी चर्चा करणार मित्रांनो. ठीक आहे, तर हा खूप इम्पॉर्टंट आणि खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. ठीक आहे, व्हिडिओ सुरुवात करण्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत नक्कीच एक शेअर होऊन जाऊ द्या. तर बघा, फर्स्ट क्वेश्चन या ठिकाणी write correct alternative. Okay, आता यामध्ये नोट काय म्हणतोय, in this question contain five multiple choice question each carrying one marks. ठीक आहे, यामध्ये पाच मल्टिपल चॉईस क्वेश्चन असते आणि प्रत्येकाला एक मार्क असतं. All M C Q based text books only. ठीक आहे, हे जे आहेत हे टेक्स्ट बुक्स ओनली यावरती आधारित असतात मित्रांनो. ठीक आहे, जे तुम्हाला काही multiple choice M C Q भेटणार आहे, ठीक आहे, हे पूर्णच्या पूर्ण टेक्स्टबुक्स जे काही चॅप्टर त्यावरती आधारित असणार आहे. ओके, त्यानंतर क्वेश्चन बी बघा, आन्सर the following question. पहिला ए जो आहे हा पाच मार्कांकरिता आहे, त्यानंतर बीसुद्धा हा पाच मार्कांकरिता आहे. ठीक आहे, मग बीमध्ये काय म्हणतोय बघा, in this part will contain five different types of objective question for one marks. ठीक आहे, यामध्ये डिफरंट टाईपचे क्वेश्चन असू शकते आणि त्यालासुद्धा वन मार्क कॅरी आहे. ओके, मग कोणकोणते टॉपिक आहेत ज्यामध्ये वन मार्क्सचे क्वेश्चन जे आहेत हे त्या ठिकाणी येऊ शकतात, वन बाय वन आपण ठीक आहे करूया. तर बघा, different types, all question will be different types. Okay, तर बघा कोणकोणते आहेत. पहिला असेल फाइंड ऑड मॅन आउट, यावरती एक क्वेश्चन येऊ शकतो मित्रांनो. ओके, त्यानंतर करेलेश करेलेक्ट यावरती येऊ शकतं. त्यानंतर मॅच the कॉलम्सवरती, ट्रू फॉल्स आणि give name, flowchart, fill in the blanks या ठिकाणी बघा. एवढे पाच टॉपिकमध्ये, या पाच टॉपिकमध्ये तुम्हाला वन वन मार्कच्या कुठलं पण विचारू शकता मित्रांनो. मग आता जर आपण हा पार्ट टू बघतोय तर यामध्ये बायोलॉजी आणि दुसरा म्हणजे एन्व्हायरमेंटल सायन्स, ठीक आहे, असं यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, मग यामध्ये काही प्लांट असतील, काही ॲनिमल्सचे असतील, तर यावरसुद्धा आपण एक सेपरेटली व्हिडिओ बघणार आहोत की कोणत्या बायोलॉजीवरती किती क्वेश्चन असतात, एन्व्हायरमेंटवर किती क्वेश्चन असतात. पण तुम्ही लक्षात ठेवा की क्वेश्चन बी जो आहे हा डिफरंट फॉर्मचा असतो. यामध्ये एकसारखे क्वेश्चन नसतात. जसं की वनमध्ये काय होतं, सर्वच्या सर्व काय होते, एम सी क्यू होते आणि हे टेक्स्टबुक बेस होते. परंतु यामध्ये काय म्हणतोय की हे डिफरंट फॉर्ममध्ये क्वेश्चन असू शकतात. तर क्वेश्चन ए हा पाच मार्कांकरिता आणि बी हा सुद्धा पाच मार्कांकरिता, असे एकूण दहा मार्क करता मित्रांनो हा जो क्वेश्चन ए आहे हा त्या ठिकाणी असणार आहे. ओके, जाऊया समोर. Question number two, give the scientific reason any two. बघा कुठले दोन सोडवायचे आहेत. ओके, चार मार्कांकरिता असतील हे. तर बघा, this part will contain three questions, two mark each. बघा तीन क्वेश्चन असतील आणि तुम्हाला दोन प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे दोन प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, तीनपैकी तर टोटल सहा मार्कचे असतील, तुम्हाला दोन सोडवायचे आहे दोन दोन मार्कसाठी, तर चार मार्कांकरिता. Okay, the student should attempt two question, फक्त दोन सोड सोडवायचे आहे. तर काय म्हणतोय, तीन question, minimum one question from biology and one question from E E V S to be asked. All three sub question will base on the scientific reason. ठीक आहे, त्यातला असू शकतो मिनिमम एक क्वेश्चन बायोलॉजीचा असू शकतो आणि एक क्वेश्चन एन्व्हायरमेंटल सायन्सचा. ठीक आहे, या तीनपैकी तुम्हाला कुठलेही दोन सॉल्व करायचे, दोन मार्क्स. ठीक आहे, आणि हे गिव्ह the reason असतील. जाऊया समोर क्वेश्चन टू बीकडं. बघा question two B, this part contain five questions, two marks. ठीक आहे, five question two marks, each student have attempt any three question. तुम्हाला फक्त तीन क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहे सहा मार्काचे, म्हणजे क्वेश्चन टू एतले तीनपैकी दोन चार मार्करिता आणि क्वेश्चन टू बीमधले पाचपैकी तुम्हाला फक्त कुठलेही तीन सोडवायचे आहे, म्हणजे किती सहा मार्कांकरिता, म्हणजे क्वेश्चन टू ए बी जो आहे हा एकूण टेन मार्क्ससाठी आहे. ओके, आता यामध्ये बघा two minimum question based on biology and two from E V S. ठीक आहे, दोन बायोलॉजीचे आणि दोन ई व्ही एस या ठिकाणी येऊ शकतात. मग यामध्ये काय म्हणतोय की कोणकोणते डिफरंट टाईप्सचे क्वेश्चन असतात. तर पहिलं बघा लॉजवरती येऊ शकतं, डेफिनेशन्स आणि प्रिन्सिपल यावरती येऊ शकतं. त्यानंतर दुसरा शॉर्ट नोट्सवरती येऊ शकतं. तिसरा जो आहे हा कंप्लीट the flow charts. ठीक आहे, कंप्लीट the flow chart बऱ्याचदा विचारलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर गिव्ह डिफरन्स बिटवीनवरती, okay, write properties, characteristics, uses, advantage, effects. ह्या गोष्टी मला लक्षात ठेवायच्या आहेत. ज्या काही प्रॉपर्टी असतील, प्रिन्सिपल असतील, डिफरंट असतील, ओके, डिफरन्स बिटवीन, तरी तुम्हाला दोन मार्क्ससाठी विचारले जातील. ठीक आहे, लक्षात घ्या. आणि शेवटचा आहे give the example base concept, process and component. ठीक आहे, तुम्हाला कॉन्सेप्ट बेसवरती एखादा क्वेश्चन त्या ठिकाणी येऊ शकतं. तर एवढे पाच ते सहा जे टॉपिक आहेत हे तुम्हाला समजून घ्यायचे की यावरती क्वेश्चन जो आहे हा त्या ठिकाणी येऊ शकतो. ओके, बघूया नंतरचा क्वेश्चन टू, त्यानंतर क्वेश्चन बघूया थ्रीवाला. बघा, तर answer the following question any five. कुठली तुम्हाला पाच या ठिकाणी सोडवायचे आहे आणि इच क्वेश्चनला तीन मार्क्स, तर एकूण पाच त्रिक पंधरा मार्क्ससाठी हा क्वेश्चन असेल. Okay, question one ten mark करता, क्वेश्चन टू टेन मार्क करता आणि क्वेश्चन थ्री जो आहे हा फिफ्टीन मार्क्स करिता आहे. This part contain eight question, यामध्ये तुम्हाला आठ प्रश्न पाहायला भेटतील. थ्री मार्क्स इच, प्रत्येकाला तीन मार्क्स असेल. Student should attempt any five, तुम्हाला फक्त कुठेही पाच सोडवायचे आहेत, आठपैकी फक्त पाच सोडवायचे आहेत. ठीक आहे. Four question from biology and four question from E V S. तुम्हाला चार चार प्रश्न बायोलॉजीचे आणि चार प्रश्न एन्व्हायरमेंटल सायन्सचे, असा क्रायटेरिया असू शकतो मित्रांनो. हा एक क्रायटेरिया बरं का, यामध्ये कमी जास्त होऊ शकतं. लास्टमध्ये पार्ट वनचा मी पेपर अप अपलोड केला आहे प्रिव्हियस इयरचा, त्यामध्ये फिजिक्सला जास्त वेटेज होतं क्वेश्चनवरती विचारण्यात आलेलं. ठीक आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर वरती आय बटनावर तुम्हाला व्हिडिओ दिसून जाईल, ते तुम्ही जाऊन बघू शकता. आता यामध्ये बघा कोणकोणते प्रश्न यामध्ये आहेत वगैरे. ठीक आहे, तर पहिला आहे give explanation using the given statement. ठीक आहे, तुम्हाला एक्सप्लेनेशन द्यायचं आहे गिवन स्टेटमेंटसोबत. त्यानंतर बघा सजेस्ट रेमेडीज मेजर्स. ओके, त्यानंतर एक्सप्लेनेशन ऑफ डायग्रॅम, डायग्रॅमचं एक्सप्लेनेशन. त्यानंतर complete the table or chart, explain with the help of example, complete diagram, answer the question based on figure. तुम्हाला काही फिगर इमेज दिले असतील, ठीक आहे, त्या इमेजच्या बेसवर तुम्हाला त्याचं काय करायचं आहे, ॲन्सर द्यायचे आहे. Write answer with explanation. Okay, write laws, theories and explanation, and last complete the paragraph. ठीक आहे, एवढे टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन थ्री जो आहे, each question for three marks हा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ओके, आणि शेवटचा आहे question number four, answer any one. तुम्हाला कुठलाही एक सोडवायचा आहे, पाच मार्क असतील याला, दोन क्वेश्चन असतील, two question for five marks, student should attempt any one. तुम्हाला कुठलाही फक्त एकच सॉल्व करायचा आहे. ओके, यातला एक बायोलॉजीचा असेल आणि एक ई व्ही एसचा असेल. ओके, मग त्यामध्ये क्वेश्चन जो आहे हा कोणकोणत्या घटकावरती विचारलेले आहेत बघा. Draw a diagram, draw a figure and give explanation. तुम्हाला फिगर काढायचे आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन द्यायचं आहे, कॉन्सेप्ट बेस असेल. त्यानंतर करेक्ट इनकरेक्ट डायग्राम असेल, क्लासिफाय विथ डिटेल एक्सप्लेनेशन असेल. त्यानंतर read given paragraph and answer the following question असतील.
Complete the given complete complete the given incomplete table chart and given explanation, answer the question in detail आणि last make concept diagram based on the component or technology. ठीक आहे, तर या घटकांवरती तुम्हाला कंपल्सरी वन बायोलॉजीचा आणि वन ई व्ही एसचा असा क्वेश्चन तुम्हाला पाहायला मिळतील पाच मार्कांकरिता. तर असं मित्रांनो वेटेज होतं फोर्टी मार्क्सचं पेपर टूचं आणि हे त्याचे कोणकोणते डिफरंट टाईपच्या क्वेश्चनवरती विचारलेले प्रश्न. ठीक आहे, आता याचासुद्धा आपण एक पेपर बघणार आहोत मित्रांनो प्रिव्हियस इयरचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण बघणार आहोत बायोलॉजी बायोलॉजी या टॉप या घटकाला जास्त वेटेज होतं की ई व्ही एसला. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला याचा नक्कीच त्या ठिकाणी फायदा होईल मित्रांनो. नक्कीच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या विद्यार्थी मित्रांसोबत तुम्ही हा व्हिडिओ जो आहे नक्कीच शेअर करा. ठीक आहे, आणि इथून नवनवीन येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल तुम्ही जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेजारचं असलेलं बेल आयकॉनचं बटन त्यावरसुद्धा प्रेस करा.